नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आजसुद्धा आपण बघणार आहोत की प्रकृतीनुसार आहार विहार यामध्ये पित्त प्रकृतीच्या माणसांनी काय खाल्लं पाहिजे, काय खाल्लेलं चांगलं असतं, कोणत्या गोष्टी टाळाव्या आणि कोणत्या गोष्टी वात सॉरी पित्त प्रकृतीच्या लोकांनी टाळाव्या याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी सांगितलं मित्रांनो, वात प्रकृतीच्या लोकांनी काय खावं काय खाऊ नये, त्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पित्त प्रकृतीच्या लोकांची असते त्यांनी कोणत्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे ते पहिलं मी तुम्हाला सांगतो. आता धान्य जर बघितले तर पित्त प्रकृतीच्या लोकांनी गहू, ज्वारी, मूग, मसूर या गोष्टी खायला पाहिजे, कटाक्षाने खाव्या. फळं जे आहेत ते जांभूळ, शाळे, डाळिंब, द्राक्ष, अंजीर, उसाचा रस, टरबूज, खरबूज ह्या गोष्टीसुद्धा पित्त प्रवृत्तीच्या लोकांनी प्रकृतीच्या लोकांनी खाल्ल्या पाहिजे. भाज्या जर बघितल्या तर दुधी भोपळा, अद्रक, भोपळा, पालेभाज्या, कोथिंबीर, लिंबू, वांगी हे पित्त प्रकृतीच्या लोकांसाठी चांगले असतात. दुग्धजन्य पदार्थांमध्ये दूध, तूप, खीर, ताक, लोणी हे कटाक्षाने खाल्ले पाहिजे. साखरभात खाल्ली पाहिजे. त्याच्यानंतर मधुर, कडू आणि तुरट पदार्थसुद्धा चांगले असतात पित्त प्रकृतीसाठी. आणि शीत म्हणजे थंड किंवा कोंबडी मांसाहार जर आपण जर विचार केला आणि हळद, धने, मध हे सुद्धा कटाक्षाने आपल्या आहारात असले पाहिजे, हे पित्त प्रकृतीच्या लोकांसाठी. पित्त प्र पित्त प्रकृतीचे जे लोक असतात त्यांनी कोणत्या गोष्टी खाल्लेल्या चांगल्या असतात? तांदूळ जे तांदूळ किंवा त्याचे पदार्थ आहेत तेच खाल्लेले चांगले असतात. आंबा, संत्री असेल, मोसंबी, सफरचंद, खजूर, केळी, अननस, सीताफळ, नारळ, चिक्कू, आवळा, गोड ज्या बोर असतात ते, पेरू ह्या गोष्टी खाल्लेल्या चांगल्या असतात. त्यानंतर पित्त प्रकृतीच्या लोकांनी ज्या भाज्या आहेत त्या पालक, दोडके, भेंडी, पांढरा कांदा, मुळा, गाजर, कारले, सुरण ह्या भाज्या खाल्ला खायला हरकत नाही, कारण त्या चांगल्या असतात. बासुंदी, श्रीखंड, लस्सी खावा हे दुग्धजन्य पदार्थ खाल्लेले पित्त प्रकृतीच्या लोकांना चांगले असतात. शिरा, गुलाबजाम, म्हैसूरपाक, बर्फी, शेवया, कलाकंद, पेढा, बालुशाही हे पक्वानंसुद्धा पित्त प्रकृतीच्या लोकांनी खाल्लेले चांगले असतात. हिंग, जिरे, ओवाचा समावेशसुद्धा चांगला असतो. त्यानंतर कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे ज्यांची पित्त प्रकृती आहे त्यांनी त्यांनी बाजरी, तीळ आणि हरभरा हे धान्य टाळले पाहिजे. पपई, काजू, बदाम, पिस्त्यासारखी फळं टाळली पाहिजे. आळू, टोमॅटो, तांबडा कांदा किंवा चुका, शेवगा, शेपू ह्या हे ज्या भाज्या आहेत ह्यासुद्धा टाळल्या पाहिजे. चहा, कॉफी, आईस्क्रीम टाळलं पाहिजे. जिलेबीसारखे जे पक्वान्न आहे हे पित्त प्रकृतीच्या लोकांनी टाळले पाहिजे. त्यानंतर ज्या अन्नपदार्थ आहे, डोसा असेल, ढोकळा, कचोरी, केचप, बेकरीचे पदार्थ, इडली, चिवडा ह्या गोष्टीसुद्धा पित्त प्रकृतीच्या लोकांनी टाळल्या पाहिजे. त्यानंतर कटाक्षाने टाळाव्या, खाऊ नये अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो ज्या पित्त प्रकृतीच्या लोकांना थोड्या त्रासदायक असतात, म्हणून कटाक्षाने टाळाव्या अशा पित्त प्रकृतीच्या लोकांसाठी ती धान्य आहे ती म्हणजे उडीद, तूर, वाल, चणे, कुळीद आणि सोयाबीन. आंबट फळे कटाक्षाने टाळावी. ज्या भाज्या आहे मेथी, गवार, हिरवी मिरची, लसूण, चिंच कटाक्षाने टाळावी. पनीर, रसगुल्ले, आंबट दही, दूध, आंबवून केलेले पदार्थ, लोणचे, पापड ह्या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. आंबट, खारट, तिखट पदार्थसुद्धा कटाक्षाने टाळले पाहिजे. मासे टाळले पाहिजे. लवंग, चिप्स, पोहे, वेपर्स ह्या गोष्टीसुद्धा पित्त प्रकृतीच्या लोकांनी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. आता कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजे पित्त प्र पित्त प्रवृत्तीच्या प्रकृतीच्या लोकांनी? त्या म्हणजे पोहणं हे चांगलं असतं. शीतसेवन म्हणजे थंड पदार्थांचं सेवन चांगलं असतं. जे अभ्यंग करतो आपण, चंदन वाळा या यांचा आपण मालिश वगैरे केली तर ते चांगलं असतं. आणि रक्तदान वगैरे ह्या गोष्टीसुद्धा आपण केल्या पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. या गोष्टी म्हणजे ज्या आहेत त्या केल्या पाहिजे पित्त प्रकृतीच्या लोकांनी. त्यानंतर कोणत्या गोष्टी आहेत त्या कटाक्षाने टाळल्या पाहिजे पित्त प्रकृतीच्या लोकांनी? त्या आहेत उन्हात फिरणं टाळलं पाहिजे, उपवास करणं, रागावणे किंवा चिंता, टेन्शन किंवा रात्रीचं जागरण हे सुद्धा पित्त प्रकृतीच्या लोकांनी टाळले पाहिजे. तर मंडळी, माणसाचा प्रकृतीनुसार आहार आणि विहार कसा असावा यामध्ये आज आपण पित्त प्रकृतीच्या लोकांच्याबद्दलची जी सगळी माहिती तुम्हाला वरती मी तुम्हाला दिलेली आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली जे आहे कफ प्रवृत्ती प्रकृतीचे लोक त्यांनी काय खाल्लं पाहिजे, काय खाऊ नये हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, हा पित्त प्रकृतीच्या लोकांनी कोणता आहार विहार करावा याबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.